नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आहोत आत्ता तिरकवाडी येथे. आपण आहोत आता तिरकवाडी येथे. आपण फाटी पाहण्यासाठी आलेलो आहोत. चला तर पाहू. तीस तारखेला, येत्या तीस तारखेला गुरुवार मैदान होणार आहे. फाटीचा आढावा घेण्यासाठी आपण आलो. पाहू शकता आता फाटी. पाठीमागील वर्षी जिथे मैदान होते तिथेच मैदान आहे. पल्ला थोडासा यावेळेस वाढवलेला आहे. पुढं चढाचं रान आहे. तर हे नऊशे साडेनऊशेचा पल्ला आहे. ओपन मैदान होणार आहे. सुंदर अशा फाट्या आखलेल्या आहेत. भव्य असे ओपनचं मैदान आहे.